नमस्कार, मी श्रीमती उषा बाप्पासाहेब ढेरे, शिक्षिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकण मोहाल, तालुका जिल्हा बीड.
नमस्कार, मी छटाबाई भाऊराव आहे, प्राथमिक शाळा पालवण, केंद्र धोंडीपुरा.
नमस्कार, मी श्रीमती बागमारे वैशाली भरतराव, प्राथमिक शाळा मळेवाडी, केंद्र विठ्ठलपेठ टेकडी.
नमस्कार, मी श्रीमती सपकाळे मॅम, प्राथमिक शाळा लांडेवस्ती क्रमांक 1 येथे सचिव.
नमस्ते, मी कोल्हार शिंदू काकासाहेब, प्राथमिक शाळा लांडेवस्ती क्रमांक 2, केंद्र घाटसावळी.
नमस्कार, मी ससाणे येलार, जिल्हा प्राथमिक चाकरवाडी.
जोशी अंजू, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा पेंडगाव, आमचा गट क्रमांक 1, विषय भाषा.
नमस्कार, मी हुलजुते सीमा लक्ष्मणराव, प्राथमिक शाळा जाधव वस्ती साखरे बोरगाव, केंद्र उदंडवडगाव. आमचा आजचा विषय आहे भाषा.
मी श्रीमती शारदा वैजनाथ लोणे. आमचा गट क्रमांक 1. 5 लाईन सांगितल्या होत्या, त्यातल्या 3च उठल्या.
आमचा गटकार्यातला विषय होता प्रथम भाषा मराठी आणि घटक आहे मंगळावरची शाळा. यामध्ये अभ्यासक्रमाचं ध्येय आहे कल्पना सुसंगतपणे समजून घेण्यासाठी आणि संवाद साधण्यासाठी संयुक्त वाक्य रचना वापरून मौखिक भाषा कौशल्य विकसित करतो.
त्याच्या क्षमता आहे L1 जे C13 आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मौखिक सादरीकरण करतो. उदाहरणार्थ वस्तू दाखवून त्याबद्दल सांगतो, शुभेच्छा देतो, छोट्या छोट्या कार्यक्रमांचं सूत्रसंचलन करतो, छोटी छोटी भाषणं करतो आणि कवितांचं सादरीकरण करण्याचा प्रयत्न करतो.
आता आपल्याला घटक घ्यायचा आहे इयत्ता दुसरी वर्गाचा भाषा विषयाचा. त्यामध्ये आहे घटक मंगळावरची शाळा. मग त्यासाठी पूर्वतयारी म्हणून आपण विद्यार्थ्यांकडून एक छोटंसं कृतिगीत, बडबडगीत घेणार आहोत. त्यासाठी हे बडबडगीत. या शाळेच्या अंगणामध्ये शिकण्यासाठी ये बाळा,
या शाळेच्या अंगणामध्ये शिकण्यासाठी ये बाळा,
या शाळेच्या अंगणामध्ये शिकण्यासाठी ये बाळा,
शाळेच्या अंगणामध्ये शिकण्यासाठी ये बाळा,
ही शाळा मग लावील कैसी शिक्षणाचा तुला लळा,
ही शाळा मग लावील कैसी शिक्षणाचा तुला लळा,
ही शाळा मग लाविल कैसी शिक्षणाचा तुला लळा.
ही शाळा मग लावील कैसी शिक्षणाचा तुला लळा.
रोज वर्गामध्ये नवनवीन उपक्रम घेतात बाई कृतीयुक्त.
रोज वर्गामध्ये नवनवीन उपक्रम घेतात बाई कृतीयुक्त.
अबकड मुळाक्षरांसोबत 1 2 3 4 छान छान.
अबकड मुळाक्षरांसोबत 1 2 3 4 छान छान.
कधी नाही आळस येते ना येतो कधी कंटाळा.
कधी नाही आळस येते कधी नाही येतो कंटाळा.
ही शाळा मग लाविल कैसी शिक्षणाचा तुला लळा.
ही शाळा मग लाविल कैसी शिक्षणाचा तुला लळा.
कृतीतून अध्यापन होते येथे साहित्यातून अनुभव.
कृतीतून अध्यापन होते साहित्यातून अनुभव.
प्रत्येक मूल शिकण्यासाठी होते येथे तयार.
प्रत्येक मूल शिकण्यासाठी होते येथे तयार.
कधी कसा जातो वेळ नाही समजत रे बाळा.
कधी कसा जातो वेळ नाही समजत रे बाळा.
ही शाळा मग लाविल कैसी शिक्षणाचा तुला लळा.
ही शाळा मग लाविल कैसी शिक्षणाचा तुला लळा.
शिक्षणाचा तुला लळा. छान. या क्षेत्राचे विकास क्षेत्र आहे.
पाठीमागचा गट, पाठीमागचा सर्वात शेवटचा गट आपण शांत ठेवा फक्त.
आणि साक्षरता विकास हे विकास क्षेत्र आहे. बालके दोन भाषांमध्ये देत आणि आवड व्यक्त करतो.
मूल्यांकनासाठीचे प्रश्न आहेत. नंबर 1, बालक शाळेत कशासाठी येणार आहे? नंबर 2, शाळा मुलांना कशाचा लळा लावते? आणि नंबर तिसरा प्रश्न आहे, बाई शाळेमध्ये काय घेतात?
मूल्यांकन रुब्रिक कामगिरी स्तर, क्षमता, जाणीव जागृती, प्रवाह शाळेमध्ये नियमित येण्याचा प्रयत्न करतो.
बरोबर. पालकांच्या मदतीने शाळेत नियमितपणे हजर राहतो.
शाळेत येताना स्वतः
संवेदनशीलता. संवेदनशील.
प्रवाहामध्ये त्याची स्तर येतो त्याचा मूल्यांकन. मित्रांनी आग्रह केल्यानंतर शाळेत येण्यास तयार होतो.
संवेदनशीलतामध्ये पर्वतेमध्ये शाळेत नियमित येण्याचे फायदे जाणतो.
संवेदनशीलता आकाश सरमध्ये शाळेत नियमित येण्याचे स्वतः फायदे जाणतो व मित्रांनाही सांगतो.
सर्जनशीलता प्रवाहामध्ये शाळेत नियमित येण्यासाठी स्वतःच्या सवयीमध्ये बदल करण्याचा प्रयत्न करतो.
मित्रांच्या मदतीने शाळेतील विविध कृतीमध्ये सहभागी होतो.
आकाश सर आहे, सर्व उपक्रमामध्ये आवडीने सहभागी होतो आणि मित्रांनाही सहभागी करून घेतो. अशा प्रकारे आमचा गट क्रमांक 1 ने त्यांना दिलेल्या मूल्यांकनाचं सादरीकरण केलेलं आहे. धन्यवाद.
पहा, आता यांनी सादरीकरण केलेलं आहे, तुम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे, पण याच्यामध्ये काही सूचना आहेत का किंवा तुम्हाला काय वाटतं याच्यामध्ये यांनी काही बदल करायला पाहिजे होता का सृजनशीलतेमध्ये? त्यातले काही उदाहरणं आहेत किंवा कोणत्याही आकाशमध्ये त्यांनी काही बदल करायला हवा होता का? त्यांनी प्रत्येक कृती छान केली.